राज्यात तीव्र उष्णतेची लाट आल्यामुळं नागरिक हैराण झाले असतानाच पुन्हा वळवाचा पाऊस बरसणार आहे असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. त्यानुसार विदर्भ, कोकण, मराठवाडा आणि कोकणच्या काही भागात हा पाऊस मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून देण्यात आलाय. राज्यात उष्णतेचा पारा कडक असला तरी सध्या पश्चिम राजस्थानपासून वायव्य विदर्भापर्यंत कमी दाबाचा पट्टा आहे. याशिवाय मध्य पूर्व बंगालचा उपसागर ते दक्षिण तामिळनाडू एक द्रोणीय स्थिती आहे. याबरोबरच मध्य प्रदेश दक्षिण पूर्व भागपासून ते गंगटोक पश्चिम बंगाल पार करून छत्तीसगड, झारखंडपर्यंत आणखी एक द्रोणीय स्थिती तयार झाली आहे. या स्थितीमुळे राज्यात कोकण, विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्राच्या काही भागात अवकाळी पाऊस हजेरी लावणार आहे. दरम्यान विदर्भात नागपूर, चंद्रपूर, गोंदिया जिल्ह्यात कडक ऊन आहे. मात्र मागच्या दोन दिवसांपासून सायंकाळी पावसाचं वातावरण निर्माण होत आहे. पालघर, पुणे, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, पुणे, सोलापूर, जालना या भागात गेल्या काही दिवसांपासून रात्रीच्या तापमानात वाढ झालेली आहे. दिवसा कडक उष्णता आणि दमट हवामानामुळे या जिल्ह्यांना अस्वस्थ वातावरणाचा वेदर डिफर डिस्कफ्रंट इशारा देण्यात आला आहे. राज्यात उन्हाळ्यात पावसाळा असं काहीसं चित्र आहे.